नमस्कार, आज मी तुम्हाला बाभूळ या वृक्षाची माहिती सांगणार आहे. बाभूळ हा वृक्ष उष्णकटिबंधीय प्रदेशात उगवणारा एक विशाल वाढणारा वृक्ष आहे. हिंदीमध्ये याला बाबूल असे म्हणतात. बाभूळ हा वृक्ष रेताड जमिनीत उगवणारा वृक्ष आहे. आता आपण बाभूळ हा वृक्ष कोठे आढळतो ते पाहूयात. बाभूळ हे झाड समशीतोष्ण हवामानाच्या प्रदेशात आढळते, म्हणजेच बाभूळ हा वृक्ष भारतात कोठेही उगवतो. बाभूळ हे वृक्ष झुडूप प्रकारात येते. आता आपण बाभूळ या वृक्षाची वैशिष्ट्ये पाहूयात. पहिले वैशिष्ट्य, बाभूळ वृक्षाची उंची ही मध्यम प्रकाराची असते. दुसरे वैशिष्ट्य, बाभळीच्या झाडाच्या फांद्यांचा आणि पानांचा पसारा खूप असतो. तिसरे वैशिष्ट्य, बाभळीच्या झाडाची पाने ही अतिशय छोटी असतात. एका डाळीवर भरपूर पाने येतात. चौथे वैशिष्ट्य, बाभळीच्या झाडाला ग्रीष्म ऋतूमध्ये फुले येतात. बाभळीच्या झाडाची फुले ही गोलाकार गुच्छाच्या स्वरूपात येतात. पाचवे वैशिष्ट्य, बाभळीच्या झाडाची फळे म्हणजेच मळकट पांढऱ्या रंगाच्या चपट्या आकाराच्या शेंगा असतात. सहावे वैशिष्ट्य, बाभळीच्या शेंगांमध्ये आठ ते बारा चपट्या बिया असतात. सातवे वैशिष्ट्य, बाभळीच्या झाडाचे खोड हे जाड, टणक व मजबूत असते. आठवे वैशिष्ट्य, बाभळीच्या झाडाला सुईसारखे टोचणारे असंख्य काटे असतात. आता आपण बाभळीच्या झाडाचे उपयोग पाहूयात. बाभळीचे झाड हे कोठेही आणि निसर्गतः उगवत असल्यामुळे बाभळीचे उपयोग कोणते आहेत याचा कोणीच विचार करत नाही. सर्वसामान्य जनता बाभळीच्या झाडाचा उपयोग हा फक्त जळणासाठी मोठ्या प्रमाणात करते. अशा या बाभळीच्या झाडाचे उपयोग पुढील प्रमाणे आहेत. पहिला उपयोग, बाभळीच्या झाडात टॅनिन नावाचे द्रव्य असते, ज्यामुळे बाभळीच्या झाडाचा उपयोग हा रोगप्रतिबंधक औषधे तयार करण्यासाठी करतात. दुसरा उपयोग, बाभळीचे लाकूड हे मोठ्या प्रमाणात मिळत असल्यामुळे ते स्वस्त असते. तिसरा उपयोग, बाभळीचे लाकूड हे फर्निचर बनवण्यासाठी तसेच इमारतीचे बांधकाम, वेगवेगळ्या अवजारांचे दांडे व बोटींचे लंगर बनवण्यासाठी करतात. चौथा उपयोग, बाभळीच्या झाडाचा सर्वात महत्त्वाचा उपयोग म्हणजे त्यापासून मिळणारा डिंक होय. झाडातून निघणारा पिवळ्या रंगाचा द्रव पदार्थ वाळला की त्यापासून पिवळसर डिंक तयार होतो. हा डिंक पाण्यात विरघळणारा असतो. बाभळीच्या झाडाच्या डिंकामध्ये बावन्न टक्के कॅल्शियम तर वीस टक्के मॅग्नेशियम असते.
पाचवा उपयोग, बाभळीच्या झाडाचा डिंक हा औषधासाठी तसेच चिटकवण्यासाठी वापरतात. बाभळीच्या झाडाचा डिंक हा बदामाबरोबर तसेच तुपाबरोबर खाल्ल्यावर शक्ती मिळते. सहावा उपयोग, बाभळीचा औषधी डिंक हा रक्तस्राव बंद करण्यासाठी, अतिसार तसेच मासिक पाळीच्या उपचारावर वापरतात. सातवा उपयोग, बाभळीच्या झाडाची फुले, फळे, फांद्या दात स्वच्छ करण्यासाठी वापरतात. आठवा उपयोग, हिरड्यांवर उपचार म्हणून सुद्धा बाभळीच्या झाडाचा डिंक वापरला जातो. नववा उपयोग, बाभळीचे झाड हे टाकाऊ नसून टिकाऊ असते. दहावा उपयोग, टूथपेस्टमध्ये बाभळीच्या झाडाचा उपयोग करतात. अकरावा उपयोग, बाभळीच्या झाडाचा पाला हे बकऱ्यांचे तसेच मेंढ्यांचे आवडीचे खाद्य आहे. बारावा व शेवटचा उपयोग म्हणजे बाभळीच्या काही जातींचा उपयोग हा शेतीतील अवजारे बनवण्यासाठी तसेच शेतीला कुंपण करण्यासाठी केला जातो. असा हा बाभळीचा वृक्ष काटेरी असला तरी प्रेमळ आहे. जर तुम्हाला सागवन या वृक्षाची माहिती पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली बाभूळ या वृक्षाची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.